नमस्कार. आता सर्वजण हळदीची तयारी करत असतात. इकडे सायलीला सुद्धा हळद लावायची तयारी केलेली असते आणि इकडे सुभेदारांच्या घरात देखील हळदीची तयारी चालू असते. अर्जुन बोलतो, मी हळद लावून घेणारच नाही, माझी उष्टी हळद त्या प्रियाला लागलीच नाही पाहिजे, असा तो बोलत असतो. तर इकडे सर्वजण आता अर्जुनला समजावतात आणि अर्जुन हळद लावायला तयार होतो. अर्जुनला हळद लावली जाते. त्यानंतर इकडे प्रिया म्हणत असते, आता मला अर्जुनची उष्टी हळद लागणार म्हणजे माझंच अर्जुनसोबत लग्न होणार. अर्जुनची उष्टी हळद मला लागली की मीच अर्जुनची बायको म्हणून मिरवणार. सायलीच्या नाकावर टिचून माझं आणि अर्जुनचं लग्न होणार. मात्र प्रतिमासुद्धा तिथेच असते. प्रतिमाला काही अर्जुनची उष्टी हळद प्रियाला लावू द्यायची नसते. त्यामुळे प्रतिमा एक मोठा प्लॅन करते आणि ती अर्जुनची लागलेली उष्टी हळद लगेच किचनमध्ये घेऊन जाते आणि किचनमध्ये ठेवते आणि किचनमध्ये बाजूला तिने गरम दूध तापवून ठेवलेलं असतं आणि त्याच्यावर झाकण असतं आणि हळदीच्या बाऊलवर देखील तिने झाकण ठेवलेलं असतं. इकडे भामटी प्रिया बघत असते अर्जुनची हळद मला कधी लावायला येणार आहे. त्यानंतर प्रियाला हळद लावल्यावर प्रिया म्हणते, अर्जुनची उष्टी हळद कुठे आहे? तेव्हा लगेच विमल म्हणते, आहे आहे घेऊन येते मी. तेव्हा प्रिया म्हणते, राहू दे, मी घेऊन येते अर्जुनची उष्टी हळद. प्रतिमा म्हणते, ती बघ किचनमध्ये ठेवली आहे. आणि प्रतिमाने बाजूलाच गरम दुधाचं पातेलं ठेवलेलं असतं. प्रिया जाऊन तेच पातेलं उचलते आणि जोरात तिचा हात भाजतो. हाताला जोरात चटका भेटल्यामुळे प्रिया ही जोरजोरात ओरडायला लागते. तेव्हा सर्वजण किचनमध्ये येतात आणि लगेच प्रियाचा हात नळाखाली धरतात. तोपर्यंत प्रतिमा तिथली उष्टी हळद गायब करते, कारण ती उष्टी हळद तिला सायलीला द्यायची नेऊन द्यायची असते. आणि तिथे एका बाउलमध्ये दुसरी हळद भिजवून ठेवते आणि प्रियाला सांगते, ही बघ, ही इथे आहे अर्जुनची उष्टी हळद. त्यानंतर आता प्रियाच्या हाताला जोरात चटका बसलेला असतो. प्रियाला चांगल्याच हळदीच्या दिवशी मोठी शिक्षा भेटलेली असते. तर इकडे प्रतिमा ही सगळ्यांचा डोळा चुकवून ती अर्जुनची उष्टी हळद एका डब्यात भरते आणि इकडे सायलीला घेऊन येते आणि ती हळद सायलीला देत म्हणते, सायली ही घे अर्जुनची उष्टी हळद, लावून घे पटकन. आता मात्र अर्जुनची उष्टी हळद सायलीला आल्यामुळे सायली तर खूपच खुश होते. सायली तर स्वतःच्या हातानेच अर्जुनची उष्टी हळद स्वतःला लावून घेत असते. ती खूपच खुश असते. ती प्रतिमा आत्याला नमस्कार करते. प्रतिमा तिला आशीर्वाद देते. आता प्रतिमाला सायली मिठी मारते आणि प्रतिमा लगेच निघते आणि म्हणते, मला गेलं पाहिजे, नाहीतर कोणाला तरी संशय येईल मी कुठे आली. त्या तन्वीला संशय येता कामा नये. तेव्हा सायली म्हणते, हो आत्या, तू निघ लगेच. मग प्रतिमा लगेच इकडे येते. इकडे आल्यावर प्रिया देखील खुश असते. तिला असं वाटतं की मलाच अर्जुनची उष्टी हळद लागली आहे, पण प्रतिमाने प्रियाला मूर्ख बनवून अर्जुनची उष्टी हळद ही सायलीला नेऊन दिलेली असते. हे मूर्ख प्रियाला काही माहीतच नसतं. इकडे मात्र चैतन्य, कुसुमताई, सायली खूपच खुश असतात, कारण प्रतिमा आत्याने त्यांना मदत केलेली असते आणि सायलीला अर्जुनची शेवटी उष्टी हळद लागलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.